एम I D सीतील माऊली पॅकेजिंग कंपनीसमोर वेस्टेज मटेरियलला आग, अग्निशमन बंबाद्वारे आग आटोक्यात. जळगाव एम I D सीतील एल सेक्टरमधील माऊली पॅकेजिंग कंपनीसमोर असलेल्या वेस्टेज मटेरियलला बुधवारी सतरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीद्वारे अग्निशमन विभागाच्या एका बंबाद्वारे ही आग विझवण्यात आली आहे. या आगीत कुणालाही दुखापत झालेली नाही. जळगाव एम I D सीतील एल सेक्टरमधील माऊली पॅकेजिंग कंपनीच्या बाहेर काही वेस्टेज मटेरियल ठेवण्यात आले होते. या कंपनीच्या कंपाऊंडमध्ये छत टाकण्यासाठी वेल्डिंगचे काम सुरू होते. या वेल्डिंगमुळे उडालेल्या ठिणगीमुळे वेस्टेज मटेरियलला अचानक आग लागली. आग लागल्याचे कळताच येथील नागरिक व कामगारांनी धावपळ केली. त्यानंतर जळगाव महापालिकेच्या अग्निशमन विभागालाही माहिती देण्यात आली. अवघ्या काही वेळातच अग्निशमन विभागाचा बंब देखील घटनास्थळी दाखल झाला आणि ही आग नियंत्रणात आणली. या आगीमुळे कुणालाही दुखापत झालेली नाही. एम I D C पोलिसांनी घटनास्थळी येऊन याचा पंचनामा देखील करण्यात आला. ही आग विझवण्यासाठी महानगरपालिका अग्निशमन विभागाचे फायरमन निलेश सुर्वे, रजनीश भावसार, विनोद कोडपे, भाग्यश्री बाविस्कर तसेच चालक नंदकिशोर खडके यांनी परिश्रम घेतले. या घटनेसंदर्भात पोलीस ठाण्यात अद्याप कुठलीही नोंद करण्यात आलेली नाही.